The बहुजन आवाज.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात the बहुजन आवाज. महिला आर्थिक विकास महामंडळ यवतमाळ, लोकसंचालित साधन केंद्र DARWHA यांची महावी मित्रमंडळ बैठक संपन्न. काल दिनांक अकरा बारा दोन हजार पंचवीस रोजी DARWHA येथील लोकसंचालित साधन केंद्र DARWHA येथे महावी मित्रमंडळ बैठक घेण्यात आली. या बैठकीला DARWHA पोलीस स्टेशनचे पी एस I Shivshankar Kayande व खंडारे साहेब प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी निर्मला राऊत, सुजाता सूर्यवंशी, सविता शेंडे, प्रमोद फुरसुले, प्रशांत ठाणे आदींनी परिश्रम घेतले. आमच्या पुढील बातमीच्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव निर्मला राऊत. महिला विकास महामंडळ लोकसंचालित साधन केंद्र DARWHA अंतर्गत इथे व्यवस्थापक म्हणून मी काम पाहते. एकूण माझ्याकडे जे आहे, आज जे आज दिनांक अकरा बारा पंचवीसला महिला विकास महामंडळ लोकसंचालित साधन केंद्र DARWHA अंतर्गत महावी मित्रमंडळ आयोजित केलेली होती ते केलेली होती. त्या महावी मित्रमंडळा बैठकीला या बैठकीला लाभलेले माननीय काळेंदे साहेब तसेच खंडारे साहेब इथे उपस्थित झालेले होते. त्यानंतर त्यांनी मा जे महावी मित्र मंडळ आहे त्यांना मोलाचं असं मार्गदर्शन केलं. त्यानंतर प्रास्ताविक करत असताना मी प्रास्ताविक करत असताना त्या प्रास्ताविकमध्ये मावीम जे महिला विकास महामंडळ लोकसंचालित साधन केंद्र DARWHA अंतर्गत जे तीस गाव आहे, तीस गावातनी एकूण तीस गाव समिती आहे. गाव समिती जे आहे, गावातनी छोटे मोठे जे महिलांचे जे आहे उद्योग व्यवसायसुद्धा ते चालू आहे. आणि एकूण पाहता चारशे अठरा बचत गट आहे आणि जवळपास पाच हजार महिलांसोबतनं का काम आहे. आणि गावातच जे महिलांचे जे आहे छोटीशी बँकसुद्धा तयार झालेली आहे. त्या गाव समिती अंतर्गत महिलांना वीस हजारापासून तर पन्नास हजारापर्यंत आणि बचत गटाला पन्नास हजारापासून तर दोन लाखापर्यंत कर्ज पण उपलब्ध करून दिल्या जाते. गाव पातळीवर छोटे मोठे कार्यक्रम पण घेतले जाते. त्यानंतर उद्योग व्यवसायासाठी पण त्या महिलांना सहकार्य केलं जाते, मार्गदर्शन घे केले जाते. आणि तसेच तर गाव जे म्हणतो आपण तर सर्वप्रथम बचत गट, बचत गटानंतर गाव समिती आणि गाव समितीनंतर सी एम आर सी. गाव प्रत्येक गावातनी जे तीस गावं आपण म्हणतो तर तीस गावातनी प्रत्येक गावातनी अकरा अकरा लोकांची कार्यकारिणी आहे. ती गा कार्यकारिणी म्हणजे गाव समितीची. त्यानंतर इथे सी एम आर सी लोकसंचालित साधन केंद्र DARWHA जे आहे इथे अकरा लोकांची पण कार्यकारिणी आहे. एकूण तीस गावातून निवड केली होती. तीस गावातून निवड करत असताना प्रत्येक गावातून जे एक एक महिला आलेली होती ते तीस गावापैकी अकरा लोकं इथे निवडून आलेले आणि अकरा लोकांची पण कार्यकारिणी निवड केलेली आहे.